गुड मॉर्निंग. मी Megha Ugale तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम मार्गशिर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज सकाळी सकाळी खूप छान वातावरण आहे. माझी बाल्कनी पूर्ण झाडांनी सजलेली आहे. मी छान झाडांना आंघोळ घातलेली आहे मस्तपैकी. आणि मी चालले आता मार्केटला, कारण काल ऑफिसवरनं यायला खूप उशीर झाला होता, त्यामुळे काहीच पूजेचं सामान आणता आलं नाही. फळं, फुलं, पानं सगळी खराब झालेली होती. म्हणून म्हटलं आज जरा लवकर उठावं, जरा झाडांची मशागत करावी आणि मार्केटला जावं पूजेचं सामान आणायला. झाडं असल्याशिवाय बाल्कनीला शोभाच येत नाही. तुम्ही बघू शकताय खूप सुंदर झाडं आहेत माझ्याकडे आणि खूप आवडतात मला ही झाडं. सकाळी सकाळी झाडांबरोबर वेळ घालवण्यामध्ये खूप समाधान वाटतं. त्यामुळे आता बघूया, मार्केटला जायचं आहे, पूजेचं सामान आणायचं आहे आणि ब पाहूया काय काय छान छान गोष्टी मिळत आहेत. हिवाळा म्हटलं की फळं आणि भाज्या खूप छान येतात मार्केटला. मार्केट एकदम फळांनी फुलांनी सजलं होतं. छान झेंडूची, अष्टरची, शेवंतीची अशी सुंदर फुलं मिळाली. सकाळी सकाळी लवकर मार्केटला येण्याचा हाच फायदा असतो, खूप ताजी फुलं मिळतात, छान वाटतं एकदम. असे वेगवेगळे रंग बघून पण मनाला खूप समाधान वाटतं. आणि विशेष म्हणजे गुलाबाची फुलं मला मिळाली, त्यामुळे महालक्ष्मी आईला गुलाबाची फुलं खूप आवडतात, म्हणून मला गुलाबाची फुलं मिळाली आणि मी ती घेतली. तसेच एक मावशी बसल्या होत्या रस्त्याच्या कडेला, त्यांच्याकडनं छान ताजी पानं मिळाली आणि हे सगळं घेऊन घरी आले आणि पूजेला सुरुवात केली. मार्गशिर्ष महिन्यातली पहिली पूजा म्हणजे आपलं उंबरठा पूजन. हळद, चंदन, गोमूत्र, गुलाब पाणी याचा लेप मी उंबरठ्याला लावलेला आहे आणि असं छान सारवून घेतलेलं आहे. विधिवत उंबरठा पूजन कसं करायचं ह्याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे, तर तोही तुम्ही पाहू शकता. हे असं गेरूवर सारवलेलं दिसायलाही छान दिसतं आणि रांगोळी पण छान दिसते त्यावर. असं उंबरठा पूजन झाल्यानंतर माझी दुसरी पूजा असते महालक्ष्मी आईचं स्वागत. हा चिन्हांकित लक्ष्मीच्या पावलांचा साचा मी तुळशीबागेतनं आणलेला आहे, त्यामुळे त्यावरती हळद कुंकू व्हायचं, फुलं व्हायची, अक्षता व्हायचा आणि महालक्ष्मीच्या स्वागताचा कलश स्थापन करायचा, त्यावरती तुपाचा दिवा लावायचा. याचासुद्धा संपूर्ण व्हिडिओ हा आपल्या चॅनलवरती आलेला आहे, तर तो तुम्ही जा पाहू शकता. आणि आता सुरुवात केली मेन पूजेला, मुख्य पूजेला. पहिला गुरुवारी मी आई तुळजाभवानीचं रूप कलशाला दिलेलं आहे, तर मी ही साडी कलशाला कशी नेसवली आहे त्याचाही व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे, तर तोसुद्धा तुम्ही पाहू शकता.
आता सर्वप्रथम आपण आचमन केलेलं आहे. तीन वेळा आचमन करायचं आणि चौथ्या वेळेला ताम्हणात पाणी सोडायचं आणि पूजेला सुरुवात करायची. सगळ्या समया प्रज्वलित केलेल्या आहेत, सर्व दिवे लावलेले आहेत. दुर्वा पाण्यामध्ये बुडवून त्याचं स्नान देवीला घातलेलं आहे. गणपतीच्या मूर्तीला, महालक्ष्मीच्या मूर्तीला, श्रीयंत्राला पूर्ण स्नान घातलेलं आहे. त्यानंतर मी त्यांना गंध लावत आहे. गंध, हळद, कुंकू, अक्षता आणि फुलं अर्पण केलेली आहेत. त्यानंतर पोथीची पूजा केलेली आहे. असं करून मी देवीची ओटी भरलेली आहे आणि पोथी वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी मी दूध साखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे आणि जेवणाचा नैवेद्य मी संध्याकाळी दाखवणार आहे ऑफिसवरून आल्यावर. आणि अशा पद्धतीने दिवा लावून, अगरबत्ती लावून, धूप दीप याने ओवाळलेला आहे देवीला आणि देवीची षोडशोपचारे पूजा केलेली आहे. आणि छान पोथी वाचून आरती करून ही पूजा मी संपन्न केली आहे. तर देवी आईला मी साडी कशी नेसवली आहे ह्याचाही व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, तर तो तुम्ही नक्की पहा, तुम्हाला नक्कीच मदत होईल आणि पुढच्या गुरुवारी तुम्ही अशी साडी कलशाला नेसवू शकता. अशा प्रकारे खूप मंगलमय वातावरणात आपली पूजा संपन्न झालेली आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडल्यास माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या गुरुवारी मी महालक्ष्मी आईला कोल्हापूरच्या महालक्ष्मी आईची साडी नेसवणार आहे आणि महालक्ष्मीचं रूप देणार आहे, तर ते सुद्धा तुम्ही नक्की पहा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.